तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज पण आपण आलेलो आहे घोटी बैल बाजारामध्ये मित्रांनो. हे बघा, बाजाराची सुरुवात आपल्या म्हैशीपासून झाली मित्रांनो. चला, आज शनिवारचा बाजार 5/4/2025 रोजी आपण आलेलो आहे. हे बघा, बाजारात भरपूर सारी मोठमोठी वासरं आलेली आहेत. चला, बऱ्याचशा शेतकऱ्यांशी आपल्याला चर्चा करायची आहे मित्रांनो. तर पूर्वी मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्या व्हिडिओचा तुम्हाला आनंद घेता येईल. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. कुठलं बैल आहे? पिंपळगाव. काय नाव आपलं? किती जाती बैल आहे? डांगी. कितीला द्यायचं? बाजारात काय मागतात का? बाजारात मागतात का? किती?
17-18.
चाल, तुझा नंबर सांग.
7741.
7741 07 07 10 12.
10-12.
चला, चांगलं वासरू आहे, मला चांगलं किमतीत भेटून जाईल. नि बरं इकडे. तसेच समोर बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता करंटची दोन वासरं आहेत मित्रांनो, एकदम आदत आणि एकदम पॉवरफुल वासरं. चला शेटशी आपण बोलून बघतो, पण ते पूर्वी बैलांचा व्हिडिओ पाहतो तुम्ही किती किती करंटमधली वासरं आहेत मित्रांनो. बघा, एकदम करंटमधली वासरं. चला शेटसोबत बोलून पाहू आपण काय किंमत आहे यांची जाणून घेऊ मित्रांनो. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला,
शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे. यमाण्याची मुलाखत. काय किंमत?
किती वासरं आणलेत आज?
दोन्ही.
काय जोडी आहे का सिंगल? सिंगल. काय किंमत सांगितली?
65,000.
65,000. काय बाजारात काय मागणी?
माझे 40-45 50.
40-45. कितीपर्यंत होईल फायनल तरी? काय अपेक्षा? 60पर्यंत. चाल, तुमचा नाव नंबर सांगा. नाव नंबर तुमचा.
याला मनोज गोविंद गोविंद.
Mobile number?
82
82 82 63 05 62 72.
62 72.
परत एकदा सांगा.
82 63 62 72.
82 63 05 62 72.
05
बाजाराचं नाव घे ना. घोटी बाजारामध्ये भेटत.
बाजाराचं नाव सांगा ना. गोटी बाजार.
आणि अजून एक बाजारात खिल्लारची मोठ्या मापाची इथंच बाजूलाच बैल जोडे मित्रांनो.
घोटी बाजारात. बैलजोडे बाजारात.
बघा, मोठमोठी शिंग, मोठमोठी बैल मित्रांनो. तर चला या आपण शेतकऱ्याशी आपण चर्चा करू. बघा, लांबट अशी बैल आणि एकदम चोपडी. चला शेतकऱ्याशी विचारू काय किंमत आहे यांची, काय बाजारात काय मागणी आहे.
भेटले का?
कुठली जोड आहे?
एवढे जोडे.
देवळाची.
हॅलो.
काय नाव आपलं?
विशाल टोकडे.
किती जातीत?
हा.
चार जाती. कशाला चालू आहेत?
नागराला, अवताला, बैलगाडीला.
सगळ्याला चालू आहेत.
सगळ्या.
काय किंमत सांगितली त्यांची?
किंमत 90,000 रुपये.
90,000. तर कितीला मागणी होती का बाजारामध्ये आता?
मागणी होते ना.
कितीपर्यंत?
81ला.
काय अपेक्षा आपली?
आपली 90च अपेक्षा आहे, 21 सांगायचो आपण.
90च अपेक्षा आहे. हां, 21 किंमत सांगितली, 90ची अपेक्षा आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8764.
8764.
8767.
8767.
996447.
996447. परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
8764 996447.
8764 99. बघा, चांगली बैलजोड, तुम्हाला बैल कामाची बैल भेटून जाईल. नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करा. शेतकऱ्याची बैलजोडी आहे एकदम मोठ्या मापाची. तर गावठी आणि अजून एक इथं मोठ्या मापाची बैलजोडी आहे बघा मित्रांनो, पॉवरफुल बैलजोडी, सर्व कामाला चालू अशी एकदम भारी अशी देखणी बैलजोडी मित्रांनो बाजारात आहे बघा.
चांगली अवतार एकदम.
एकदम मोठ्या मापाची, एकदम ताकदीत, एकदम जोरात. चला शेतकऱ्याशी चर्चा करू आपण. कुठली बैलजोडी?
नांदगाव.
नांदगाव सुद्धा. काय ना लंगडी. किती जाती बैलच
दाती झाले पुरे.
झालेच? काय कामाला चालूच?
नागरकाम, जत्रा वगैरे सगळं.
सगळ्या कामाला चालू. काय किंमत सांगितली त्यांची?
90,000 रुपये.
90,000. घोटी बाजारात काय मागणी?
मागितले ना.
कितीपर्यंत?
75.
75पर्यंत. काय अपेक्षा आपली?
अहो, 85 पर्यंत.
चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा कोणाला पाहिजे.
90 22 30 36 62.
90 22 30 36 62. परत एकदा सांगा.
90 22 30 36 62.
चला, चांगल्या मोठ्या मापाची बैल जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथं भेटून जाईल. सगळ्या कामाला चालू आहे. ये बरं पुढं चल, येऊ दे, थांबू दे. कुठली वासरच? कुठली वासर ती? वासर कुठलेच?
नांदगावचं.
नांदगाव सुद्धा. काय दात येत? जोड आहे का असे शिंगलेत?
सिंगाले.
काय किंमत सांगितली या काळ्याची? काय किंमत सांगितली या काळ्याची?
काळे सांगा 25,000.
25,000. काही बाजारात काही मागणी होती का नाही त्याची?
मागितलं.
कितीपर्यंत?
17,000.
17,000. या डवळ्याची
ढवळे सांगितले 23,000.
त्याची काय मागणी?
12-13चा मागा.
12-13पर्यंत मागतात. आपली काय अपेक्षा?
15-16 आले ते देऊन टाक.
15-16 आली तर देऊन टाक तू. चला, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, नाव नंबर.
लक्ष्मण आडवळे.
Laxman Adole. Mobile number?
9270 822375.
9270 822375 ना. चला मित्रांनो, आदत वासरं दोन्ही कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जातील त्यांच्याकडे.
नाही ना, ऐका.
येऊ द्या. कुठली बैल ती?
सांगू का?
फांगोळगाव. काय जातीत, काय कामाला चालू?
आता नागराला बैलगाडीला
सगळ्याला चालू. काय किंमत सांगितली त्यांची?
80,000.
80,000. बाजारात कितीपर्यंत मागतात लोक?
हे 65-70ला
65-70पर्यंत मागतात. काय अपेक्षा आपली? 80मध्ये होईल काही बसल्यावर कमी?
73.
चला, तुमचा नाव नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर. नाव सांगा ना.
हनुमान कोंडाजी मसने.
मसने. Mobile number?
70 66 54 71 07.
मग गाडी तुला काय वाटलं?
70 66 54 71 07.
7066547107. चला, चांगल्या मापाची आदत बैल जोडे, दिसायला पण चांगली. कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करा. दोन्ही आदत वासरे ते. चला, आताच या वासरांचा व्यवहार झाला 34,000 मित्र. बघा,
नाही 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 नाही, कायमचं मग सगळंच भेटतील, सगळंच, काय काळजी नका करू.
मार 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 मार.
22,000. कुठला वासरू आहे?
औषधवाडी.
औषधवाडी. किती दिला?
22.
22ला. काय किंमत सांगितली होती त्याची?
28.
28,000. चालेल, परवडलं का मग? काही चांगला व्यवहार झाला? चालेल चालेल. हे बघा, 22,000ला हे वासरू दिलेले.
कुठली वासरत बाबा?
मुंडेगाव.
मुंडेगाव. काय दाती आहेत?
2 जाती 4 जाती.
दोन दाती चार दाती. काय किंमत सांगितली त्यांची?
75.
75. बाजारात काही मागणी? कितीपर्यंत मागतात?
माझ्या 50 55.
50-55. काय अपेक्षा आपली?
आपल्या अपेक्षा 70.
70. तर तुमचा काही मोबाईल नंबर आहे?
पोराकडे नंबर.
बरं. हां, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
9307 02 15 9.
9307 02 1599. कामाला काय चालूच?
कामाला हलकी कामाला आले.
हलक्या बिरक्याला याला. चला, चांगली कामाची बैलजोड पाहिजे असेल दादांना कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला गॅरंटेड बैलजोडी भेटून जाईल मित्रांनो. चला, दोन दोन दोन. चला.
30 32 लेस मग आप सांगते आता लाल कामडा.
मागासा वासरू आहे मित्रांनो. दिला काय? किती दिला?
दिला 26.5.
26.5ला ना? काय किंमत सांगितली? यांनी घेतलं का? कुठली आपण?
आम्ही मोकाडा.
मोखाडा. मग परवडला का?
काय असतं परवडलं.
कसं काय गोटीचा बाजार आहे?
बाजार तर चांगलाच आहे.
बाजार चांगला आहे ना? 26,500ला वासरू दिले मित्रांनो. हे वासरू आपण मागं दाखवलं होतं. तर चला. काय नाव आपलं शेठ?
नवनाथ पत्र.
मुतोडक. काय आणलेत आज? किती जोड्यात? किती बैल आणलेत? ह्या जोडीची काय काय जाते ते?
चार चार लाख.
चार चार. कामाला गॅरंटी सगळी कामाला जातात.
आम्हाला गॅरंटी
काय किंमत सांगितली त्यांची?
85,000.
85,000. काय आपल्या बाजारात काही मागणी?
माल विकला ना.
कितीपर्यंत मागतात?
चार विकला.
कितीपर्यंत मागतात म्हणला?
हे 75.
75पर्यंत. काय अपेक्षा आपली?
80 व्हायला पाहिजे.
80 व्हायला पाहिजे. चल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
86 98.
8698 4147 39. बघा, चांगली मोठ्या मापाची चालू बैलच मित्रांनो, गॅरंटेड बैलच आहे. चार चार दाती. कोणाला पाहिजे असेल तर मयूर शेटने कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाची बैल तुम्हाला भेटून जातील. चला.
आणल्या शेडच हे वासर काय काय दातेत आदेत काही चालू केलेत का नाही?
आदत आहे. चालू आहे
छकड्याला काय किंमत सांगितली
किंमत काय 55 सांग.
जोडीची? बाजारात काही मागणी?
मागायचे 35.
35पर्यंत. चला, आपला नाव, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव संभाजी कडू.
संभाजी कडू. कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
मोबाईल नंबर 7620 62 70 66.
7620 62 70 66. सोडून पण द्या ना तुम्ही.
हो, द्या ना.
बघा, चांगली करंटमधली वासरं ती. कोणाला पाहिजे असेल तर दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीत तुम्हाला भेटून जातील. चला, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आज आपला माईक आणला नव्हता आपण, तरी पण बऱ्यापैकी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला ते घोटीचा बाजार कसा भरतो, बाजाराचा अंदाज बघायला भेटेल. मित्रांनो, चला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नव्या दिवसात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. धन्यवाद मित्र.